सुनो, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ।
हाँ? तो क्या मैं आपको नहीं करती? मैं तो आपके लिए सारी दुनिया से लड़ सकती हूँ।
तुम तो दिन रात तो मुझसे ही लड़ती रहती हो।
जानू, अरे आप ही तो मेरी दुनिया हो।
कुठे विलेज माग मागे?
तू जिथं जिथं जाणार तिथं तिथं माझी सावली तुझ्या माग माग राहणार.
मला माहित आहे तू भूताचा अवतार आहेस.
गाइस, हम दो हज़ार चौबीस के अंतिम महीने में आ गए हैं. जाने अनजाने में यदि हमने आपका दिल दुखाया हो तो दो हज़ार पच्चीस में भी तैयार रहना, क्योंकि सिर्फ कैलेंडर बदलेगा, हम नहीं.
अहो, मी तुम्हाला व्हिडिओत एवढं चापटा मारते, तुम्हाला लागत नाही का?
मर्द को कभी दर्द नहीं होता. सुनी, मला एक एप्रिलला एप्रिल फुल करणार का?
अहो, मी तुम्हाला रोज फुल बनवते, एप्रिल फुल काय चीज आहे?
कर्माचे फळ भोगावं लागतं. कसं चावल्या काळ्या लाल मुंग्या तुला असं राहतंय. चावल्या का मुंग्या कट्टमन असं राहतंय बाळ, लगेच फेडावं लागतं जागच्या जागेवर. कलियुग आहे.
जेव्हा आम्हा लग्न झालेल्या बायकांना बघून कोणी बोलतं ना, तुमचं लग्न झालेलं वाटत नाही आणि तुम्हाला मुलं आहे ते तर अजिबात वाटत नाही, तेव्हा आमची फिलिंग.
होय ग, समजदार बायका कुठे भेटतात?
समजदार बायका दुनियाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात भेटतात.
पण दुनिया तर गोल आहे की.
शेजारचे म्हणतात ही लय पैशावाले पैशावाले. पाच सहा महिने झाले तीनच मणी घालून हिंडते. पैसे असले असते तर मोठं गंठण केलं नसतं का? आणि माझेच पैसे मलाच कसे दिसत नाही, ह्यांना दिसतात. हा, नाहीतर काही लय पैशावाले.
ओ, येताना आरतीचं सामान घेऊन या.
पण आरतीला काय आवडते तू तर काही सांगितलीच नाहीस की.
हो, मी आजपासून तुम्हाला रोज बीटचा ज्यूस बनवून देते, म्हणजे तुमचं रक्त वाढेल.
नको मला.
पण का?
रक्त वाढून तर काय फायदा, शेवटी तूच पिणार आहेस की.
माणूस किती बी संस्कारी राहू द्याओ, किती बी हुशार राहू द्याओ, किती बी चॅप्टर राहू द्याओ, त्याच्याकडे एखाद्या बाईनं बघितलं आणि गालात हसली की समजा यानं एकरभर इकलं. ते नादच लई बेकार आहे हो, भले भले जिरले.
बाई.